बेहदची अविनाशी परम महाशांती होत आहे. ऑक्टोबर प्रोग्राम 2024 यामधील 18 ऑक्टोबर 2024 यातील भाग दुसरा आज आपण ऐकणार आहोत, ज्याचे शीर्षक आहे व्हिडिओ लाईक, शेअर, छान कमेंट करून भाग्यप्राप्तीचा अप्रतिम मार्ग. दर्शक हो, paramshanti. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आपण आता बेहदच्या बापूजींच्या दिव्य वाणीतून त्यांचे दिव्य ज्ञान ऐकणार आहोत. बापूजी म्हणतात, paramshanti. जी मुले आपल्या सोशल प्लॅटफॉर्मवर त्यांची व्हिडिओ क्लिप ठेवतात, मग तो कोणताही सोशल प्लॅटफॉर्म असू द्या, सोशल प्लॅटफॉर्म तर खूप प्रकारचे आहेत ना, त्यामध्ये जर ते आपली क्लिप ठेवतील तर त्यांना 1-1% पॉवर गिफ्ट मिळेल. समजा एका दिवसात 3 क्लिप्स ठेवल्या तर या 3वर एका वर्षात किती कमाई करता येईल? 1000% पॉवर गिफ्टची कमाई करता येईलच ना. ही तर गिफ्ट आहे. तसे तर रेग्युलर भाग्य खूप महान, खूप मोठे आहे. ही तर मुलांना या दिवाळीची बोनस गिफ्ट आहे. मुलांना मी बोनस गिफ्ट देत आहे कारण मुले दिवाळीच्या आधी आलेली आहेत ना, म्हणून त्यांना बोनस गिफ्ट तर द्यायला पाहिजे, तरच ते घरी जाऊन दिवाळीची मजा लुटतील. जे इथे आलेले नाहीत त्यांना देखील बोनस गिफ्ट मिळेल, ते सुद्धा मजा घेतील ना. जुनी मुले जी आहेत, जी येऊ शकली नाही आहेत, त्यांना घरी बसल्या बसल्या ही गिफ्ट मिळणार आहे. जी मुलं 20 वर्ष जुनी, 15 वर्ष जुनी, 10 वर्ष जुनी, 5 वर्ष जुनी मुले नाही आली त्यांना देखील घरी बसून गिफ्ट मिळेल. समजतंय ना सर्व मुलांना? पुरुषार्थाच्या श्रेणीनुसार वरील सुपर कम्प्युटरमध्ये सर्व काही रेकॉर्डिंग होत आहे. सगळ्यांनी आपापले भाग्य बनवावे. जे सोशल प्लॅटफॉर्म चालवत आहेत त्यांच्यासाठी तर कालच गिफ्ट दिली होती, त्यांना 100% पॉवर गिफ्ट मिळेल. मागील वर्षी दिलेली गिफ्ट तर एक्स्ट्रा गिफ्ट आहे, यावेळेस ही बोनस गिफ्ट आहे. बेहदच्या मुलांना बोनस गिफ्ट मिळणार आहे. बाकी सर्व बघा, पुढील येणारी वेळच सर्व काही सांगेल. वेळच तुमची शिक्षक बनेल. सर्वजण इतरत्र रडतील, ओरडतील की आमचे भाग्य बनवा, आमचे भाग्य बनवा, घ्या सर्व काही घ्या, परंतु आमचे भाग्य बनवा. सर्व काही घ्या असे म्हणतात, परंतु त्यावेळेस हा कूडा कचरा काहीही कामाचा नसेल. आता जी ज्ञानी मुले आहेत त्यांना वेळेचे महत्त्व माहिती आहे, ते या कूडा कचऱ्यापासून बेहदचे अविनाशी भाग्य निर्माण करू शकतात. ते तर जाणतात की हा कचरा कोणत्याही कामाचा नाही, परंतु जी मुले काही करू शकत नाहीत त्यांनी घरी बसून आत्मस्वरूपात राहून paramshantiची व्हायब्रेशन्सनी घर भरले तर घरातील सर्व लोकांना paramshanti मिळून ते सुद्धा बदलून जातील. ते सुद्धा खूप मोठे त्यांच्या स्वपरिवर्तनाचे भाग्य निर्माण करतील.
स्वपरिवर्तनाने नंतर लाईट स्वरूप बनतील. लाईट स्वरूप बनून परिवर्तन करणे खूप महान गोष्ट आहे. देश आणि परिवर्तनाने देखील लोकांच्या मुक्ती, जीवनमुक्तीच्या कार्यामध्ये ते सहभागी होतील. घर सर्वत्र लाईट हाऊस बनेल. घरातील सर्वजण बदलतील. चहूबाजूला लाईटचा अनुभव करतील. paramshanti ची व्हायब्रेशन्स प्राप्त करण्यासाठी दुनियेत चहूबाजूला लोक तडफडतील. सगळीकडे अशांती माजलेली असेल, अशा वेळेला तुम्ही बेहदची मुले सर्वांना शांती द्याल. भारतात देखील एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे ना की साऊथ इंडिया रातोरात बुडून जाईल. तसेच उत्तर भारतामध्ये हिमालय पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. जे आपले पुरुषार्थ करून परिवर्तन करतील ते सूक्ष्ममध्ये परम लाईटचा त्यांचा एक गोळा बनवून राहतील. घर लाईट हाऊस बनवून सर्वांना परिवर्तित करून तडफडत येणाऱ्या आत्म्यांना शांती दिली जाईल आणि मुलांना या तडफडणाऱ्या आत्म्यांच्याकडून आशीर्वाद देखील मिळतील. ती बेहदची मुले त्यांच्या परम लाईटच्या गोळ्यामध्ये येणाऱ्या आत्म्यांना मुक्ती आणि जीवनमुक्ती देतील. देशात बसलेले असो किंवा विदेशात बसलेली बेहदची मुले असो, बेहदच्या सर्व मुलांना या 3 दिवसात जे कोणी जुने नवे मुले येतील या सर्वांना वरदान प्राप्त होणार आहे. तुमचं घर लाईट हाऊस नक्कीच बनेल. मुलांनो, इथे तुम्हाला परमसुख परमशांतीचा अनुभव होत आहे ना? आपले जे 4 प्रमुख चॅनल आहेत, एक आहे माझ्या नावाने दशरथभाई पटेल, दुसरे आहे paramshanti मोटिवेशन अँड मेडिटेशन, तिसरे आहे spiritual Podcast with Anant, चौथे आहे तुमच्या ब्रह्मा माजींचे maa ka divya sandesh चॅनल. जी मुले या 4 चॅनलवरील सर्व व्हिडिओज बघतील, लाईक करतील, त्यांना 100% 100% पॉवर मिळेल. लाईक तर दणादण करू शकता ना, घरी बसून देखील करू शकता. सर्व काही घरी बसून कमाई करा आणि व्हिडिओजच्या खाली छान छान कमेंट्स लिहा. त्या कमेंट्स कशा लिहायच्या हे तुम्हाला अनंतभाई सांगतील. या अशा छान छान कमेंट्स ऐकून लोकांना व्हिडिओतील ज्ञान ऐकण्याची प्रेरणा मिळेल. या 4 चॅनलमधील व्हिडिओजच्या खाली जी मुले छान छान कमेंट्स करतील त्यांना 200% पॉवर गिफ्ट मिळेल. या गिफ्टचा अवधी 1 नोव्हेंबर 2025 पर्यंतच मर्यादित आहे. आता घरी जाऊन आजपासून 1 नोव्हेंबर 2025 पर्यंत या 4 चॅनलमध्ये जितके काही व्हिडिओज येतील त्या सर्वांना लाईक करा, शेअर करा. आपल्या ग्रुपमध्ये एका एका व्हिडिओला शेअर करण्यासाठी 2-2% पॉवर सगळ्यांना मिळेल. रोज एक तरी व्हिडिओ जरी शेअर केला तरी 365 दिवस आहेत आणि 1300% पॉवर गिफ्ट मिळेल. रोज एक व्हिडिओ शेअर करून 2% पॉवर मिळेल तर घरी बसून एका वर्षात किती कमवता येईल? आता paramshanti म्हणत बापूजी व्हिडिओची सांगता करतात.
दर्शक हो, श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच यातील उर्वरित ज्ञान आपण पुढील भाग 3 मध्ये बघणार आहोत. बेहदच्या बेहदची अविनाशी परम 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 महाशांती होत आहे.
बोलो paramshanti मिल जाएगी.